काल वारकऱ्यांनी केळी दिलेली सईपरीला, तर त्याचं बनवलं छान मिल्कशेक आणि सईच्या आज डब्याला जाणार आहे छान अशी ताजी आपल्या मळ्यातली चिगळची भाजी. त्यासाठी लसूण घेतले, हिरवी मिरची, कांदा. आवडते पिलो मिल्कशेक?
हो.
तर सईपरला दोघीला सकाळ सकाळ अगदी हेल्दी दूध आहे. छान आहे. ओके. आज ना आपल्यात वारकरी जेवायला येणार आहेत. तर हे बघा, स्वयंपाकासाठी इथं अशी साफसफाई करून ठेवले आम्ही. आणि पावसाचं वातावरण हे बघा, कालच पाऊस पडलाय, तर असं जळण वगैरे सगळं असं आम्ही ठेवले वाळवून. तिथं किमान तीन तरी चुली बसतील. मग हे तीन चुलीचं जागा असं साफसफाई करून ठेवले. अगदी नॉर्मल थोडंसं शेणाचं म्हणजे शितोडा देणार आहे, म्हणजे थोडंसं फ्रेश राहतं. हे बघा, असं केलं पूर्ण साफसफाई, म्हणजे जरी पाऊस जरी आला स्वयंपाक करताना वरच्या पत्र्यामुळं काहीसुद्धा अडचण येत नाही. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेत बरोबर 9:30 वाजलेत. घरातली सगळी कामं आवरली, चिगळाची भाजी चपाती केली, फक्त चिगळाची भाजी चपाती केली, भात आमटी काय दुसरं काही केले नाही. आणि का सांगते, आज संध्याकाळी आपल्या घरी आपण वारकरी जेवू घालतो. किमान एक 100-125 लोकांचा तरी घरात स्वयंपाक असतो बरं का. त्याची तयारी ना मी आणि आई तिथं पत्र झाडून घेतले. जसं की आता पोळपाट लाटणं, पिठाची चाळण जी काय आहे ती सगळं काढून ठेवले, जेणेकरून मी लग्नावरनं पटकन आले की 4-5 बायका आहेत तर स्वइच्छेनं ते येतात स्वयंपाकाला. आमचंही वारीत हात लागावं अशी त्यांची इच्छा असते. आम्हाला नाहीतर नाही जेवू घालायचं होत, पण आमच्या हातनं काहीतरी कार्य होऊ दे असं त्यांचं मत असतं. तरीही आम्ही त्यांना ना पगारी देणार आहे. शेवटी त्यांचं पण एक पोट आहे आणि सकाळी कामाला जाऊन येणार आहे दुसऱ्यांच्या शेतात काम करून, मग आपल्याकडे येणार आहे 3 वाजोस्तर येतो म्हणतात बायका. आणि आचार्य सांगितलं स्वयंपाकाला. आणि जे काय भाजीपाला वगैरे आहे तर जे आपले आत्या लोक आहेत ते पण नीट करून देईल, आम्ही पण नीट करून देऊ. आणि मी आल्यानंतरच लसूण, खोबरं, जे काय कांदा टमाटरची पेस्ट जे आचार्य काका सांगतात ते आल्यानंतर मी करणार आहे. त्यांनी म्हटले काही प्रॉब्लेम नाही, लग्नाला जाऊन या. आणि लग्नाला जायचं जर बोललं तर आपल्या एकदम भावकीतलं जवळचं लग्न आहे आणि तसं पण ना सोडता येत नाही. आईची तब्येत पण नाही तसं बरोबर, आणि आई गेली की सगळं कोलमडते, एवढं मोठ्यांचं मला अजिबात काय उरकणार नाही. तर भावकीतलं जे माझ्या जावा आहेत सख्या चुलत सगळ्या, तर सगळ्या हे करू लागतात बरं का, कामं करू लागतात, आवरून जातात. जे आमचे दिरं वगैरे आहे जेवायला वगैरे वाढू लागतात. संध्याकाळी तर आपण शूट करूच की ते. तर अशी तयार झाली बघा. तर खूप दिवसांनी ही मी साडी घातलेली आहे. तर ही साडी माझ्या भावानं रक्षाबंधनला दिलेली आहे. ब्लाऊज पण हा मीच शिवलेला आहे. तर अगदी साधं सुद्धा असं मंगळसूत्र एकच घातले, बाकीचं काय नाही. आणि परी ही बघा आपलं बारीक तोंड करून बसली आपली. परला म्हणलं नको जाऊ शाळेला. आणि सईची आपली टिफिन बॅग भरले, तर का नको म्हणले, तर तिला थोडंसं मला वाटतं पित्ताचा प्रॉब्लेम, म्हणजे बिस्किट खाल्ले तरी आता बिस्किट खात नाही किती दिवस झाले.
पण कधीतरी तिला ते उद्भवतं, एकदम छातीत चमक लागत होतं. तिला म्हटलं नकोच तू शाळेला जायला, घरात रेस्ट घे. आणि लग्नाला पण ती नको म्हटली, तर आराम करते. ठीक आहे, असं पण आज आपल्या घरी दिंडी आहे, त्यामुळे तिला करमून जाईल आणि तिचं मन पण रमून जाईल. तर कपडे वगैरे सगळं सगळं आवरून घेतलंय, फक्त आता निघायचं बाकी आहे. तर आपलीच गाडी घेऊन जातोय आणि माझ्याबरोबर माझी सख्खी चुलत जाऊबाई, दीर, हे आम्ही चौघं मिळून चाललोय. तर लग्न आहे आईच्या माहेरी. आईच्या माहेरी म्हणजे कवठे महांकाळला लग्न आहे. तर कवठे महांकाळच्या म्हणजे तालुक्यामध्ये रांजणी गावात, आईचं आपलं रांजणी गाव आहे ना, तर तिथे चाललंय आईच्या आपल्या माहेरी लग्नाला. तर चला, तर कशी दिसते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बॅग इथं ठेवले. हा जो झोपायचा. तर सईला दोन छोट्या छोट्या पोण्या घातल्या. ही बघा, सईला दाखवा की कुठे गेली छोटी छोटी पोण्यावाली. तर आज सईला मी असे घातले <laughs> दोन पोण्या. निघूया.
चला.
जे काय पिठाचं दळण वगैरे, दळण पण आणून इथं ठेवलंय, अगदी पीठ चाळून वगैरे. झालं का हो? चला.
जेवती का सुलतान?
नाही एवढं. गोळा झालं पावर पुढच्या आणि जेवण एवढं.
खोकला कमी ना, झोप नाही.
अरे चल की.
नाही म्हणते राव. पाण्याची बाटली बिटली घेतली का? का नाही?
आई बाटली घेतली.
देऊ का म्हणा?
बरोबर ना, आम्हाला हॉलवरती यायला म्हणजे कवट्याला यायला 11:30 वाजले, तर अगदी टायमिंगला आलोय. तर बाहेरनं हॉल आणि जे काय वरड आहे का ते सुद्धा आत्ता जस्ट आलेत बरं का. लग्नात पोचल्या पोचल्या नाश्त्याची सोय, चहाची सोय होती. गेलो नाश्ता करायला म्हणून आणि चहा प्यायला म्हणून. आणि 2-3 दिवसाची इतकी दगदग होती का, खूप कंटाळा असा असायला, नाश्ता खायची काही इच्छा नव्हती, पण थोडंफार घेतला जावेमुळं, तर माझ्यामुळं कशाला त्यांना त्रास. तर नाश्ता राहिला बाजूला, अगदी ताजं तवानं असं आम्हाला जेवण मिळालं. तुम्हाला खरं सांगू का, पहिल्यांदा आयुष्यातलं पहिली पंगत म्हणजे काय हे मला आज कळालं. जसं की बघा, सगळं गरम गरम, श्रीखंड जर सोडलं, सगळ्या भाज्या भातपासून पुरीपासून गरमागरम. एरवी काय करतो, अक्षता पडलं किंवा अक्षताच्या आधी तेही पहिली पुरुष मंडळीची पंगत उठली की मग महिलांना. पण ह्या वेळेस असं झालं की पहिली पंगत महिलाची म्हणजे माझ्या आणि माझ्या जावापासूनच आम्ही सुरुवात केली, तिथून मग सगळे बसले. खरंच खूप छान वाटलं बरं.
तर ह्यांचे शिक्षक आहेत बरं का हे, तर खूप दिवसांनी भेटले होते. अजून एक धोपट्याचं असेल तर धोपट्या सर, आम्ही काय म्हणत नाही. तर ह्यांचे सर आहेत बरं का ह्यांच्या काळातले. चला.
35 वर्ष वय झाली माझी. मी मुलांची मुलं शिकवते सध्या.
लग्न लावलं तसं खूप घाईनं आलो. कवठे महांकाळातून बरोबर आम्ही 2:15 2च्या आसपास आलो. आल्या आल्या कामाला लागले. जसं की परीला आपल्यावरती लेंटेलवरती चढवले. थोडं थोडं साहित्य पाहिजे होतं, ते साहित्य काढून घेतलं ह्यांनी. आणि भलं मोठं आज दिवसभर पाऊस इतका पडलाय, भरपूर असं पाऊस पडलाय. आणि बघू शकता इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आचारी काका आले होते, शिराने सुरुवात केली, म्हणजे गोडाचा पदार्थ. आणि आपलं पत्रा वगैरे होतं त्यामुळे इतकं प्रॉब्लेम आला नाही. पण एक काळजी वाढतेच ना, पाऊस आला की बाबा कसं होईल, का होईल. आणि भरपूर माणसं येत असतात घरी आणि किती म्हणजे बेहाल होऊ नये वारकऱ्यांची, ही एक आपली इच्छा असते बरं का. आणि आमच्या आईची एक अशी म्हण आहे की कुठलंही शुभ कार्य जेव्हा आपण स्वयंपाकाची तयारी करतो ना, तर आधी आहे का गोडाच्या पदार्थापासून सुरुवात करायची. जसं की आजचा मेनू होता शिरा, त्यामुळे काका शिराच करतायत सुरुवातीलाच. बाहेर ना पाऊस पण इतकं पडतोय आणि दुसरी गोष्ट वातावरण भरपूर टाईट झालंय, भरपूर असं पाऊस पडेल असं वाटतंय. आणि दिंडी पण जेवायची आहे, गावकऱ्यांना पण जेवू घालतो, म्हणजे गावकरी आणि दिंडी दोन्ही. तर आचार्य काका त्यांचं ते करतात तिकडं स्वयंपाक, आणि बायका लावले ते पण आत्या लोक आत्या झालेत. तर 3:30 वाजले, तर सगळ्यांसाठी ठेवायचं चहा. तर त्याच्या अगोदर थोडासा चहा ठेवला होता, तर आणखीन कप बशा वगैरे धुवायचे आहेत. म्हटलं आता इतक्या सगळ्यांना तो सगळ्यांसाठी छान असं विलायचीचा चहा ठेवलाय आणि यूज अँड थ्रोवालाच कप वापरते मी. आमच्या आत्याबाईसाठी चहा नेते, चहा सांडलाय, सगळं चिखलच चिखल झालंय. होय आत्या, चिखल चिखल. पांडुरंगानं आज एक दिवस थांबायचं का नाही?
रंगासाठी आम्ही आलो पळून पावसात.
बर हे तर भाभी आल नाही त्या का?
पाणी नाही इथे बाजू
हे किती आहे ते घ्या की, बाकीचं मला द्या कप.
कोण केलाय बाजूला.
कामाला जाऊन आला काय? हे बघा आत्याबाईंना असे एकूण 2 चुली मांडल्या त्या. हे आमच्या बघा, ह्या आत्याचं वय किती झालंय, सेवा करायला आले त्या. होय राजा का सेवा करायला आल्या पांडुरंगाची. तर आत्या आल्या सेवा करायला.
तरी आम्हाला
हे आमचे माऊली, माऊली पण सेवा करतात, लग्नात दमून आले ते.
जय हरी.
नको नको आत्या. हा रामकृष्ण हरे.
जय हरी. जय हरी.
हा तुम्हाला बघून नाव घेऊ वाटायला, घेऊ आत्या नाव घेऊ.
घ्या की. घ्या की.
हा आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
घ्या.
हा संदीप रावांचं नाव घेते, घ्या. रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी.
सगळं नाही एक घ्या.
रामकृष्ण हरी.
मग काय तर बघा ढगारा किती भरले वर, गच्च ढग भरले. काय हरकत नाही, पाऊस तर एकदाचा पडू दे. हो तू नको, तुझं आधी छाती दुखा लागलाय, तू गप्प बस.
इधर इधर.
नको नको. ओय मग ते आत्या आत्या चहा सांडेल की.
ही मोकळा कोणाचा?
आ हे तिथं काकांना ते देते घे.
मोकळा कोणाचा?
मोकळा कुणाला नाही, कोणी तर वतलाय वतलाय चहा. ते मात्याला चहा पुरत नाही हो, म्हणून त्यांनी वतून घेतल्या त्या. नको आता तर दुखायचं कमी आलं, द्या मचू काकाला पण जरा देते.
चल.
चला चला, आत्यामुळं जरा आमचं काम हलकं होतंय. दुपार संध्याकाळ मात्र पळावं लागतंय, दुसऱ्या दिवशी सगळं हाडं खुळखुळ होती ती. परीची पण आज ना तब्येत काय ठीक नाही, तर तिला 8-10 दिवसातनं काय माहिती त्रास होतो. मला वाटतं ऍसिडिटीचा त्रास असणार आहे. आणि सुरुवात तर शिऱ्याने केलीच होती काकांनी, तसं त्यांचं भात वगैरे टाकणं चालू आहे, जसं की जिरा राईस बघा. आणि जे काय टमाटर, कांदा, कोथिंबीर, मिरची कापणं आहे ते सगळं आम्ही घरच्या घरीच कापलं, कारण की जे आपल्या आत्याबाई सगळ्या मळ्यातल्या आलेल्या त्या चपाती करत होत्या, बरंच त्यांची मदत झाली. सांगू का, इतकं मोठा पाऊस येऊन गेला आपल्या पत्र्यामुळं ना, म्हणजे एक मदत झाली बरं का पत्र्याची. पत्र्याचं भाडं वसूल झालं असं म्हणायला काय हरकत नाही. कट्ट्यावरती मोठ्या अशा मोठ्या पंक्ती बसल्या आणि जिथं आम्ही चिराचिरी स्वयंपाक चालू आहे तिथं पण जास्तीच एवढं पाऊस लागत नव्हता. मोठा पाऊस येऊन गेला. मोठ्या पावसानं मात्र जिन्यावरती जे पाणी येते ना, जिथं आम्ही बसले तिथून खाली ओलं होऊ शकते आणि ओलं झालंच होतं. पाऊस येऊन गेल्यानंतर सुरुवात केलं स्वयंपाकाला. परत नंतर दिवसभर चिटचिट चालू होती, त्यामुळं काय प्रॉब्लेम आलाय. शेवटी त्या विठ्ठलाला काळजी बरं का. तर वारकरी जेव घालण्याचं आमचं हे 7वं वर्ष आहे बरं का. तर निगडी या गावातून वारकरी येतात, छोटे मोठे, परत आपले म्हातारी माणसं बरेच येतात बरं का. तर सगळ्यांसाठी प्रत्येक गावात जेवण खाणं, चहा नाश्ता पाणी असं असते. तर आमचं कसं असते, दरवर्षी जेवण असतेच असं नाही, एक वर्ष जेवण असतं, एक वर्ष चहा नाश्ता पाणी असतं. तर असं गेल्या वर्षी ना तर पोहे ठेवले होते. गेल्या वर्षी सुद्धा मला एका लग्नाला जायचं होतं अक्कलकोटला, त्या दिवशी पण बरोबर दिंडीच होती. तर त्यावेळेस नाश्ता होता, पहाटे उठून जे काका स्वयंपाक करायला आलेत ना तेच काका नाश्ता करायला होते बरं का. तर पोहे चहा वगैरे असं आम्ही दिलेलं दिंडीच्या वारकऱ्यांना. तेथून मी लग्नाला गेले. आज कसं झालं, थोडंसं उलटं झाले. आज लग्नावरून आले आणि स्वयंपाकाला लागले. दगदग इतकी झाली या 3-4 दिवसात, भरपूर असे दगदग झाले, कंटाळा, परत अंगातलं काय म्हणतात शीन आल्यासारखं असं झालं होतं. हे बघा आमचे कारभारी काकाला मदत करतायत. तर आमची इथे चेष्टा मस्करी चालू होती बरं का. तर आचार्य व्हायचे का असं तसं, तर छान वाटते बरं का. अधूनमधून थोडंसं चेष्टा मस्करी हसत खेळत कामं केले ना, कधी कामं संपून जातात हे सुद्धा कळत नाही. हे बघा काका आमचे, घरातलं आपलं कडीपत्ता आहे म्हटल्यानंतर कडीपत्त्याची निम्मी भाजीच चालू आहे काकांची. तर ह्यांचं कसं, त्यांनी जसं जसं मटेरियल टाकतात स्वयंपाकाचं तस तसं ह्यांचं हलवणं चालू आहे, जेणेकरून ना आपलं जे पदार्थ काका बनवालेत तर ते तडका करपायला नको. तर ह्यांची बरंच मदत झाली काकाला, बरंच म्हणजे बरंच अशी मदत झाली. आज बिचारी सई माझी शाळेला एकटीच गेलेली होती, काही हरकत नाही, 5 वाजता ती येते. तर बरोबर 4 वाजले होते आणि आज इतके वारकरी आले होते ना, तुम्हाला काय सांगू, एक 100-110 वारकरी होते आणि आमच्या गावातले एक 50-60 लोक, असं मिळून ना 150-200 लोकांचा आमचा स्वयंपाक आज होता बरं का. आणि चपात्याला सगळ्या आत्या लोक होते म्हणून चपात्याचं काय आम्हाला टेन्शन आलं नाही. जिथं पहिलं आमचं म्हशीचा गोठा होता का तिथं बायकांना आम्ही चपात्याला दिलं होतं, तिथं अजिबात वार पण लागलं नाही आणि पाऊस पण लागला नाही आणि काहीच असं गैरसोय अशी काही झाली नाही बरं का. आणि माझं सुद्धा ज्ञानेश्वर माऊलीचं इतकं छान दर्शन झालं ना, खूप छान असं दर्शन झालं आणि तुम्ही पण खूप छान प्रतिसाद दिलात ब्लॉग.
ओके.
घ्या की. हे मगाशी घेतलेलंच घेणार.
मग भाजी म्हणते मिळायचं.
हा भाभींना द्या ना.
मग माझ्यासाठी घ्यायचं.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, संदीप रावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
मी
एकच नाव.
भाभी होते का?
अरे देवा, एकच.
अंगणात घालते तुळशीला पाणी, संदीप रावांचं नाव घेते मी त्यांची राणी.
जावा.
हो काय
जावा जावा.
ती आली की नाव घ्यायला लावायचं.
हे आता तरी
माघारी आली की नाव घ्यायला लावायचं.
लांब पातून गेले.
हा.
आता काय घेतलं
नवा.
घेतलं की वा, घेतलं की भाभी, घेतलं की नाही सांगा
त्या अशी म्हणत्या, ध्यान झालं का मी मोबाईलला बघत असते आणि कसले कोण मिसरी घासतंय, कोण जेवतंय, कोण खातंय, तसलं फोटो आले आता म्हणजे आमच्या.
द्या एक फोटो काढा.
कोण म्हणत होत?
तर घासतं ते पोरगी तिकडे नवरा नाही का तिकडे पुण्याला, तिकडे गेले मोबाईलला म्हणून ध्यान झालं का मी बघत असते.
हा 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 हा. हा हा हा. होय.
वारकऱ्यांना ना पाणी पिण्यासाठी असं जार वगैरे ह्यांनी आणून घेतलं होतं. आपल्या दारासमोर जार मिळतं बरं का आणि पाणी पण खूप स्वस्त मिळतं, तर तिथूनच आम्ही गार पाण्याचा जार आणलं होतं. तर पाऊस काय थांबायचं नाव घेत नव्हतं, एकसारखं पाऊस आपलं चालूच होतं. असं वाटत होतं की आपण काय कोकणा बिकणात राहतोय का असं वाटत होतं. जबरदस्त असं पाऊस दिवसभर चालू होतं. वारकरी लोक यायच्या अगोदर देवाला दिवा वगैरे लावून घेतलं आणि आरतीच ताट तयार करून घेतलं, जेणेकरून जेव्हा वारकरी विणकरी टाळकरी वगैरे येतात तर त्यांना ओवाळून परत बुक्का वगैरे लावून नमस्कार करून मग त्यांना आम्ही आत घेत असतो. मग गडबड व्हायला नको म्हटलं, लागलं दिवे वगैरे असं मी तयार करून अण्णांच्या फोटोजवळ ठेवून घेतलं. जेव्हा वारकरी येतील त्यावेळेस आपलं आरती करायला म्हणजे जाता येईल. आणि वारकरी लोक पण आले बरोबर, त्यांना यायला ना घरी 7 6:45 वाजले असतील. तर जितक्या आम्ही सगळ्या बायका होतो ना, सगळ्या बायकांनी असं आम्ही त्यांना ओवाळून वगैरे आत घेतलेलं होतं.
तर सगळे होते जे काही आमचे चुलत सासू जावा वगैरे सगळे. तर सगळ्यांनी आरती वगैरे ओवाळून हे जेवढे केवढे आजोबा आहेत त्यांचे दर्शन वगैरे घेतलं. तर हे मेन असतात, विणकरी टाळकरी असतात का ते. आणि बाकीचे वारकरी मागून येत होते, कारण की पाऊस इतका होता की टप्प्याटप्प्याने सगळे वारकरी येत होते. काही छोटे होते वारकरी, काही मोठे होते वारकरी. ह्यांच्यासाठी आम्ही दरी चटया सगळं हातरलं होतं. बघू शकता जितकं आपलं पत्र आहे तितकं आपलं कोरडं आहे आणि जितकं नाही तिथं बघा पुढं तर सगळं आपलं पावसानं भिजलेलं आहे. तर
तरी लावून येईल. आता सांग चालू.
सगळा स्वयंपाक झाला होता, पापड, भजी, वांग्याची भाजी, बटाट्याची आमटी, सगळं काही आत आणलं होतं, काही बाहेर आणलं होतं. चपात्या पण आम्ही हडकत घातलं होतं. पांडुरंगाची पण पूजा झाली होती. थोडंसं आरतीचं ताट अण्णांच्या दिशेनं थोडं आम्ही केलं होतं. आणि पांडुरंगाची आरती झाल्याशिवाय आपले टाळकरी अजिबात जेवत नाही. तोपर्यंत माझ्या ज्या जावा आहेत ना, सगळे चपाती वगैरे आम्ही सगळेजण असं मिळून म्हणजे असं मोडून वगैरे घेतो. तुम्हाला एक सांगते, भावकीचा एक फायदा, कितीही काम पडू दे, कितीही उशीर होऊ दे, अक्षरशः आम्हाला रात्रीचे 11 वाजले सगळे वारकरी जेवून घरातून जायला. तिथून आम्ही सगळे जावा मिळून जेवलो. कितीही भांडे पडू द्या, कितीही घर घाण होऊ द्या, तर जेवढं शक्य होईल तितकं आमच्या जावा भांडी वगैरे घासून जातात. परत जे काय आपलं घर वगैरे अस्ताव्यस्त झालेलं असतं ते सगळं आवरून जातात. मोठं मोठं का होईना पण आवरून जातात. जे काय शिल्लक राहिलं असतं ते सकाळी माझं मी परत काढून जाते, पण जे काय आपलं तात्पुरतं आहे ते तरी काढणं हे महत्त्वाचं आहे बरं का. तर इतकी एकी मात्र प्रत्येक कार्यक्रमात आमची असते. तर जे काय महिला वारकरी मंडळी आहे त्यांना आम्ही आतमध्ये हॉलमध्ये जेवायला घातलं. जे काय भरपूर मोठ्या संख्येने लोक होते, जसे की बघा पुरुष मंडळी, गावकरी ते सगळे, तर सगळ्यांना बाहेर कट्ट्यावरती जेवायला. आणि आपलं कट्टा पण इतकं प्रशस्त मोठा आहे, एका वेळी दोन लाईनीत बरोबर 30 ते 35 माणसं सहज असं जेवू शकतात. आणि जेवण सगळ्यांची चालू झालेली आहेत.
जे आत्या आपल्याला कामाला आल्या आणि लगेच चपात्या वगैरे बनवून गेल्या, आधी त्यांना जाऊन आणा असं आईंची ऑर्डर होती, तर ह्यांना मी जाऊन घरी आणा असं बोलले. तर त्याही आल्या, आधी त्यांना आल्या आल्या जेवू घातलं पोट भरून. परत त्यांना सांगितलं की तुम्ही उद्या परत आपलं जे काय पाहिजे तुम्हाला जेवण घेऊन जावा. आणि त्याही आत्या खुश आणि आम्ही खुश. जोपर्यंत आम्ही त्यांना जेवायला वाढत नाही तोपर्यंत आमच्या पदरात पुण्य पडत नाही, इतकं मात्र खरं आहे. स्वतःच्या हातानं मी आणि आई या सगळ्या आत्यांना जेवायला घातलंय. तर असं दिवसभराचं आमचं रुटीन होतं, लग्नाला जाणं, घरी येणं, घरातलं कामं उरकणं, दिंडी जेवू घालणं. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की.